नमस्कार मंडळी, तुमचं cartoon funny katta या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत राधाबाईने ठेवला हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात बायकांनी घेतले गमतीशीर भन्नाट असे कॉमेडी उखाणे याचा चौथा भाग. याच्या आधीचे 3 भाग जर तुम्ही बघितलेले नसतील तर मी या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. सासूबाई, पहिले सगळ्यांना उखाणे विचारा, नंतर वाण देऊ आपण. हो हो, पहिलं सगळ्या जणींनी उखाणे घ्यायचे आणि मग नंतर वाण देणार. सुनबाई, विचार एकेकीला उखाणे विचार. बरं ठीक आहे सासूबाई, मी पहिलं लताताईला विचारते. लताताईपासून सुरुवात करू आपण. वहिनी, माझ्यापासून सुरुवात करता वय? तिकडून घ्या ना, राधा मावशीकडून तिकडूनच घ्या. अगं लता, माझ्याजवळून कशाला? तुम्ही माझ्या घरी आलात ना, मग पहिलं तिकडूनच सुरुवात होईल. असं का मावशी, म्हणजे मी तुमच्या घरी आले तर माझ्यापासूनच सुरुवात होईल काय? तिकडूनच घ्या ना, तुमच्या बाजूला नंदा मावशी बसल्यात ना, तिथून करा सुरुवात. नाही ग बाई, मला उखाणे बिखाणे नाही येत, तुमच्यापासूनच करा सुरुवात. लताताई घ्या ना मग तुम्ही आधी उखाणे, इकून नाही तिकून नाही, सगळ्यांनाच तर घ्यायचे आहेत, मग तुम्ही आधी घ्या ना, घ्या. नाहीतर काय लता, आता पण तुला उखाणा घ्यायचा आहे आणि नंतर पण घ्यायचा आहे, म्हणून कर ना सुरुवात. आधीच उशीर झालाय, अजून आपल्याला चहा नाश्ता करायचा आहे, गप्पा गोष्टी करायच्या आहेत, उशीर होईल, घे पटकन उखाणं चल. हो हो लता, उखाणं घे, टाईम नको लावू, उशीर नको करू, घे पटकन उखाणं चल, घे घे. बरं बरं ठीक आहे, तुम्ही सगळ्याजणी एवढ्या म्हणता ना तर घेते मी उखाणं, ऐका मग. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जमल्या साऱ्या महिला, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जमल्या साऱ्या महिला आणि लक्ष्मणरावांचे नाव घेण्याचा मला मान मिळाला पहिला. वा वा, मस्त मस्त लता, एकच नंबर. आणि तू म्हणत होतीस मावशी इकडून मावशी तिकडून, मस्त तर उखाणं घेतलंस. हो ना लताताई, तुम्ही मस्त उखाणं घेतलं. आता शांताताई तुम्ही घ्या उखाणं, घ्या पटकन. बरं बरं वहिनी, घेते ना, पण मला उखाणं तर आठवून द्या आधी. काय शांताताई, उखाणं आठवायला लागतं वय? म्हणा ना कोणतं पण, जे तुम्हाला आठवत असेल ते म्हणा. बरं ठीक आहे, साधं सुधंच उखाणं मग म्हणते मी. बरं बरं शांताताई, घ्या मग साधं सुधं घ्या.
ऐका मग सगळ्या जणी, कान भरविण्यात बायका आहेत हौशी, कान भरविण्यात बायका आहेत हौशी, आणि श्यामरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. वय का, बायका कान भरवण्यात हौशी असतात वय ग शांता? नाही हो चमेली मावशी, मी फक्त उखाणं घेतलं उखाणं. ए पिंकी, आता तू उखाणं घे. आता काय एकेकीला सांगायला लागेल का उखाणं घ्या उखाणं घ्या? हो हो काकू, ठीक आहे, घेते ना मी उखाणं. घ्या ना मग पटापटा घ्या, तुम्ही तर लय टाइम लावता बाबा, घ्यावं घ्यावं म्हणावं लागतं नुसतं. हो हो काकू, घेते ना. ऐका मग सगळ्याजणी कान देऊन. हळदी कुंकवाला आल्या साऱ्या महिला नटून, हळदी कुंकवाला आल्या साऱ्या महिला नटून, पण आमच्या पंकजरावांनी आणलेली साडी दिसते सर्वात उठून. जोरदार वाऱ्याने घरावरचे पत्रे गेले उडून, जोरदार वाऱ्याने घरावरचे पत्रे गेले उडून, आणि आमच्या गणपतरावांचे कमी वयातच टक्कल पडले पुढून. मुन्नाभाई MBBSमध्ये संजूने दिली सर्वांना जादूची झप्पी. मुन्नाभाई MBBSमध्ये संजूने दिली सर्वांना जादूची झप्पी, आणि केशवरावांचे नाव घेते, द्या सगळ्या जणी मला एक एक पप्पी. बाई बाई कमळे, तुझा नवरा वाटतं तुला कमी पप्प्या देतो म्हणून तू इकडं आमच्याकडे पप्प्या मागतेस. हो हो मावशी, असंच वाटतं, कमळाताईचा नवरा तिला कमी पप्प्या देतो वाटतं. <laughs> बस बस, जास्ती नका हसू तुम्ही सगळ्या जणी, मी फक्त उखाणा घेतला. घे ग आता सुंदरे, तू उखाणा घे. कमळाताई, माझा उखाणा जरा स्पेशल आहे ना, म्हणून मी सगळ्यांच्या शेवटी उखाणा घेणार. हो का सुंदरे, स्पेशल उखाणा आहे वय, ठीक आहे. चमेली मावशी, मग तुम्ही उखाणा घ्या आता. हो हो, घेते घेते, ऐका हा ऐका. आत घर मात घर, घरात ठेवला पलंग. आत घर मात घर, घरात ठेवला पलंग, त्यावर ठेवली उशी. पोपटराव बसले प्यायला, आता त्यांना हाक मारू तरी कशी. बाई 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 चमेली, काय उखाणा घेतलास. चला आता नंदाताई, घ्या तुम्ही पण उखाणा. नाही बाई, मला उखाणे बिखाणे नाही येत. अहो मावशी, सगळ्यांनी उखाणे घेतले, आता तुम्ही पण घ्या ना. हो ना आई, सगळ्यांनी उखाणे घेतले, तूच राहिलेस, घे ना उखाणे घे. बरं बरं ठीक आहे, घेते घेते. तांदूळ निवडताना भेटतात खूप खडे, तांदूळ निवडताना भेटतात खूप खडे, आणि आमच्या नामदेवरावांना आवडतात गरम गरम बटाटवडे. वय का नंदाबाई, गरम गरम बटाटवडे आवडतात वय? तुम्ही पण ना ताई, घ्या आता तुम्ही उखाणा घ्या. हो हो, मी तर घेणारच की उखाणा. ऐका मग सगळ्याजणी, प्रेमाने भरवते मी कोंबडी वड्यांचा घास, प्रेमाने भरवते मी कोंबडी वड्यांचा घास, पण आमच्या वामनरावांना आहे मूळव्याधाचा त्रास. सासूबाई, काय उखाणा घेतला तुम्ही? असा उखाणा कधी कोण घेतं का? ए सुंदरे, काय खराब आहे माझ्या उखाण्यात आ? जास्त बोलू नको, घे आता तू उखाणा घे. हो हो सासूबाई, घेते ना मी उखाणा, ऐका हा. झुंझुन झोते खिडकीतून पाहते, खिडकीला तीन तारा, अडकी त्याला मोतीबारा, पान खाते करारा, घाम येतो दरारा, काढते पदर घालते वारा, तिकडून आला व्यापारी, त्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला, पाणी आणते रंगाचे, वाडे बांधते भिंगाचे, वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्यांना सात दारे, सात दारांना सात कुलपे, सात कुलपांना सात किल्ल्या, उघडून बघते आत, घरात मधघर, मधघरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर वाटी, वाटेत साखरेचे खडे, लेते मी सौभाग्याचे चुडे, सौभाग्याचे चुडे लेताना केली मी खटपट, बसायला घेतली पटपट, पहिल्यांदा पाहिले शिराळ, शिराळात पिकतो चुना, दाखवले स्टेशन पुणा, स्टेशन पुण्याची काय सर, दाखवले मुंबई शहर, मुंबई शहरात मिळतात मासिके, दाखवते नाशिक शहर, नाशिक शहरामध्ये मिळतात फुलांच्या वेण्या, दाखवल्या अजिंठा वेरूळच्या लेण्या, अजिंठा वेरूळच्या लेण्या फिरताना रुपये लागतात 5, दाखवला विरुजेचा कैलास, विरुजेचा कैलास फिरताना हरवला छल्ला, दाखवला देवगडचा किल्ला, देवगडच्या किल्ल्यात धरते उपास, उपासाला केली भगर, दाखवले अहमदनगर, अहमदनगरात बांधला हरशी, दाखवली बार्शी, बार्शीत दिल्ली किल्ली, दाखवली दिल्ली, दिल्लीत करते विमान, विमानाने धरला सूर, दाखवते कोल्हापूर, कोल्हापूर शहराला महालक्ष्मी मंदिर, महालक्ष्मी मंदिराला सोन्याचा कळस आणि सुंदर रावांचं नाव घ्यायला मला बिलकुल नाही येत आळस. अरे वा वा सुंदरे, खूपच छान आणि मोठं उखाणं घेतलंस, जाम भारी उखाणं घेतलंस. एवढं मोठं उखाणं कसं काय पाठ केलंस ग तू? हो हो वहिनी, खूप छान उखाणं घेतलं, मस्तन. Thank you, thank you. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. याचा पुढचा भाग लवकरच येईल. भेटू पुन्हा. Bye bye.